वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक अशोकनगर येथील जानता राजा मैदानात महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक अशोकनगर येथील जानता राजा मैदानात महाराणा प्रतापसिंह जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित भाजप सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव साहेब, भगवान काकड, तसेच महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच मान्यवरांच्या हातून महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. 485वी जयंती उत्सव सोहळ्याचे खूप छान असे आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.